MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
Hindu संस्कृतीमध्ये नागाला देवाचे स्थान दिले जाते. त्यामुळे सापांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आजही नागपंचमीला ग्रामीण भागात शेतशिवारात जाऊन नागाची पूजा करण्यात येते. साप हा शेतकऱ्यांचा मित्र समजला जातो. मात्र समाजात आजही सापांविषयी अनेक गैरसमज आहे. साप चावल्याने मृत्यू अटळ आहे असा समज आजही आहे. मात्र सर्व साप विषारी नसतात. केवळ चारच साप विषारी आहे. यामध्ये नाग, मण्यार, घोणस, फुरसे हे विषारी प्रजातीचे, तर हरणटोळ, मांजऱ्या हे निमविषारी आहे. या व्यतिरिक्त तस्कर, धामण, कवड्या, घिवड, डुरक्या घोणस, नारंटी, कुकरी आदी प्रजातीचे बिनविषारी साप आहे. हे सर्व साप जिल्ह्यातील विविध भागात आढळून येतात. या सापांबद्दल जनजागृती करण्यासोबतच सापांना रेस्क्यू करण्याचे काम या सर्पमित्रांकडून करण्यात येते.
लय चावली अशी.